संदीप उद्योग समूह व कोतकर परिवाराच्या वतीने अहिल्यानगर डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचा नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार. पत्रकारितेच्या माध्यमातून सामाजिक प्रश्न सोडवणे तसेच सर्वसामान्य न्याय दिला जातो. सचिन आबा कोतकर. पत्रकारिता हा चौथा स्तंभ समजला जातो. पत्रकारितेच्या माध्यमातून सामाजिक विकास, सामाजिक प्रश्न तसेच सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी पत्रकार नेहमीच कार्य करीत असतो. आजच्या काळात डिजिटल मीडियाला खूप महत्त्व प्राप्त झाले आहे. अल्पावधीतच एखादी बातमी सर्वत्र प्रकाशित केली जाते. अहिल्यानगर डिजिटल मीडियाच्या संपादक पत्रकार संघटनेच्या नूतन कार्यकारिणीच्या सर्व सभासदांचे व पदाधिकाऱ्यांचे संदीप उद्योग समूह कोतकर परिवाराच्या वतीने स्वागत करतो, तसेच आपल्या भावी कार्यास शुभेच्छा देतो, असे प्रतिपादन उद्योजक सचिन कोतकर यांनी केले. हॉटेल उदयनराजे पॅलेस येथे संदीप उद्योग समूह व कोतकर परिवाराच्या वतीने सचिन कोतकर यांनी अहिल्यानगर डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला. याप्रसंगी अहिल्यानगर शहर कार्यकारिणीचे शहराध्यक्ष विक्रम लोखंडे, उपाध्यक्ष प्रियंका शेळके, महेश कांबळे, सचिव दीपक कासवा, सहसचिव स्नेहा जोशी, कार्याध्यक्ष गिरीश रासकर, खजिनदार अमोल भांबरकर, कार्यकारिणी सदस्य राणी कासलीवाल, प्रसाद शिंदे, वैष्णवी कदम, स्वामी गोसावी, इम्रान शेख आदी उपस्थित होते.
आता नव्यानेच नगर जिल्ह्याची मीडियाची कार्यकारिणी जी काही जाहीर झाली, त्या कार्यकारिणीसाठी अध्यक्ष, उपाध्यक्ष व खजिनदार या सर्वांना आमच्या संदीप उद्योग समूहाच्या वतीने व कोतकर कुटुंबाच्या वतीने सर्वांना मी त्यांच्या भावी आयुष्यासाठी, भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. व आजही कोतकर कुटुंबीय असेल किंवा संदीप उद्योग समूह असेल, आपला जो काही पत्रकार बांधव आहे त्यांच्याच्या यांच्याशी क आत्तापर्यंत कंपल्सरी आम्ही सर्व त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहिलो. इथूनही पुढेही आम्ही पत्रकार मीडियासोबत आम्ही खंबीरपणे पाठीमागे उभे राहू व यांच्या भावी आयुष्याला शुभेच्छा देतो व थांबतो. रामकृष्ण.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.